तब्बूवर जॅकी श्रॉफच्या नशेत बळजबरी किस करण्याचा प्रयत्न. जॅकी श्रॉफच्या धक्कादायक कृत्यामुळे तब्बूने घेतला कठोर निर्णय. तब्बू आणि जॅकी श्रॉफ यांच्यातील वादामुळे इंडस्ट्रीत खळबळ. तब्बूला जॅकी श्रॉफने नशेत चुकलेल्या वर्तनामुळे काम करण्याचं नाकारलं. मनोरंजन क्षेत्रात स्कँडल्स आणि वादविवाद होतच असतात. कलाकारांमधील मतभेद, गुपचूप उरकलेले लग्न, विवाहबाह्य संबंध अशा असंख्य गॉसिप्स सेलिब्रिटींना होत असतात. असाच एक वाद आहे अभिनेत्री तब्बू आणि जॅकी श्रॉफ यांचा. तब्बू ही बॉलिवूडमधील यशस्वी अभिनेत्रींपैकी एक आहे. तिने इंडस्ट्रीत अनेक मोठमोठ्या कलाकारांसोबत काम केलं, मात्र तिने जॅकी श्रॉफसोबत कधीच काम न करण्याचं ठरवलं. यामागचं कारणही तसंच आहे. जॅकी श्रॉफने एका पार्टीत तब्बूला बळजबरीने किस करण्याचा प्रयत्न केला होता. ही घटना 1986मध्ये घडली होती. त्यावेळी जॅकी श्रॉफ हे तब्बूची मोठी बहीण फराह नाजसोबत दिल जला या चित्रपटात काम करत होते. यामध्ये तनुजा आणि डॅनी डेन्झोप्पा यांच्याही भूमिका होत्या. या चित्रपटाची टीम मॉरिशसला शूटिंगसाठी गेली होती. त्यामुळे फराहने तिच्या किशोरवयीन बहीण तब्बूलाही सोबत घेतले होते. शूटिंगनंतर डॅनीने एका पार्टीचं आयोजन केलं होतं आणि त्या चित्रपटातील सर्व कलाकारांना आणि क्रू मेंबर्सला बोलावलं होतं. याच पार्टीत दारूच्या नशेत असलेले जॅकी श्रॉफ यांनी तब्बूला जबरदस्ती किस करण्याचा प्रयत्न केला. अखेर डॅनीने परिस्थिती हाताळली आणि जॅकीला तब्बूपासून दूर नेलं. पार्टीच्या रात्री डॅनीने जरी सर्व परिस्थितीवर नियंत्रण आणण्याचा प्रयत्न केला असला तरी तब्बूच्या बहिणीने दुसऱ्या दिवशी त्यावरनं मोठा वाद निर्माण केला. फराहने माध्यमांसमोर थेट जॅकी यांच्याबद्दल तक्रार केली. हे सर्व घडत असताना तब्बूने मात्र कोणतीच प्रतिक्रिया दिली नव्हती. अखेर हा सर्व गैरसमज असल्याचं म्हणत हे प्रकरण मिटवले गेलं. मात्र तब्बूने तिच्या करिअरमध्ये कधीच जॅकी श्रॉफसोबत काम केलं नाही. तब्बूने वयाच्या 11व्या वर्षीच बाजार या चित्रपटातून करिअरची सुरुवात केली. त्यानंतर तिने वयाच्या 14व्या वर्षी हम नौजवान या चित्रपटात देव आनंद यांच्या मुलीची भूमिका साकारली होती. 1994मध्ये प्रदर्शित झालेले विजयपथ या चित्रपटामुळे तिला प्रसिद्धी मिळाली. त्यानंतर तिने मागे वळून पाहिलंच नाही. फक्त हिंदीतच नाही तर तब्बूने दक्षिणात्य चित्रपटांमध्येही दमदार भूमिका साकारल्या आहेत. माचीस आणि चांदनी बार या चित्रपटांमधील भूमिका तिला 2 राष्ट्रीय चित्रपट पुरस्कारसुद्धा मिळाले आहे.